दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित कोल्हापूर महानगरपालिका स्तरीय शासकीय शालेय फूटबाॅल स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी RV Kamble यांच्या मार्गदर्शनानुसार महापालिकास्तरीय शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धा आयोजनाचं कामकाज शारीरिक शिक्षण निरीक्षक सचिन पांडव, प्रदीप साळोखे, सुरेश चव्हाण यांनी केले. स्पर्धेचा निकाल असा: DRK college of commerce विजय विरुद्ध गोपाळकृष्ण गोखले कॉलेज 1-1. कॉमर्स कॉलेजकडून इंद्रजित गुरव तर गोखले कॉलेजकडून सोहेल शेख 1 गोल. कॉमर्स कॉलेज 3-2 टाय ब्रेकरवर विजय. New model English medium school junior college विजय विरुद्ध महावीर ज्युनियर कॉलेज 2-0. न्यू मॉडेलकडून अथर्व कदम 1, ईशान काळे 1 गोल. न्यू कॉलेज विजय विरुद्ध मेन राजाराम ज्युनियर कॉलेज 3-0. न्यू कॉलेजकडून फहीम बागवान, अमन अत्तार, अनिल बोडके 1 गोल. शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध नेहरू हायस्कूल ज्युनियर कॉलेज 2-0. शांतिनिकेतनकडून आदित्य चव्हाण, अश्विन नरसिंगानी आणि 1 गोल. सम लोहिया हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विजय विरुद्ध विवेकानंद कॉलेज 1-0. समलोय हायस्कूलकडून आर्यन साटविलकर 1 गोल. Chhatrapati Shahu junior college new palace विजय विरुद्ध DD Shinde सरकार कॉलेज 1-0. शाहू कॉलेजकडून आरुष पाटील 1 गोल. DRK college of commerce विजय विरुद्ध new model school and junior college 3-0. Commerce कॉलेजकडून अथर्व हांडे, अमीर मनेर, इंद्रजित गुरव 1 गोल. Maharashtra हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विजय विरुद्ध डॉक्टर DY Patil junior college 4-0. Maharashtra हायस्कूलकडून अथर्व पाटील, अभयसिंह पाटील, सर्वेश वाडकर, गंधर्व घाडगे 1 गोल. न्यू कॉलेज विजय विरुद्ध शांतिनिकेतन स्कूल 0-0. न्यू कॉलेज 4-2 टायब्रेकरवर विजय. सम लोहिया हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विजय विरुद्ध छत्रपती शाहू ज्युनियर कॉलेज न्यू पॅलेस 1-0. सम लोहियाकडून वेदांत तिवले 1 गोल. दिनांक 13/9/2024 रोजी 19 वर्ष मुले semi 1 Maharashtra high school junior college विरुद्ध सम लोहिया हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सेमी 2 DRK college of commerce विरुद्ध न्यू कॉलेज. अंतिम सामना व तृतीय क्रमांक सामना 17 वर्ष मुले सामने सुरू. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.